Bhoomiputra News, वास्तव बातमी.
भाजपाचे अकलूज मंडल अध्यक्ष सुजयसिंह माने पाटील यांच्या बागेवाडी अकलूज येथील निवासस्थानी राज्याचे ग्रामविकास, पर्यटन व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी भेट देऊन माळशिरस तालुक्यातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी व्यासपीठावर माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष फत्तेसिंह माने पाटील, शशिकांत उर्फ बाळू अण्णा माने पाटील, हिंदूराव माने पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, माने पाटील व माने देशमुख परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी माने पाटील परिवाराविषयी व माळशिरस तालुक्यातील राजकारणाबाबत काय बोलले हे आपण पाहूयात.
एक एकत्रीकरणानिमित्त उपस्थित आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री, महाराष्ट्राचे तसं बघितलं तर दोन नंबरचं खातं खातं महाराष्ट्राचं ग्रामविकास खातं आणि या खात्याचे मंत्री आपले सर्वांचे नेते आदरणीय भाऊ, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष फतेहसिंह दादा, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय हिंदूराव दादा, आप्पासाहेबजी देशमुख, माने पाटील परिवारातील आदरणीय अण्णा, भारतीय जनता पार्टीचे नेते सोपान काका, सचिनजी आणि सर्वच गोपाळराव गार्गे, मदनसिंह माने देशमुख, राहुल भैया, अमृत भैया, अमर भाऊ, सर्व ज्येष्ठ मंडळी, हंसराज भैया. भाऊ, तसे कार्यक्रमाची वेळ सातची होती आपल्या याच्यानुसार, परंतु सांगोल्यामध्ये त्या ठिकाणी कार्यक्रमाला उशीर झाला, त्यानंतर थोडं लांबच जातं. मी सुजय भैयाला म्हणलं, तुम्ही राजकारणात नवीन आहेत, ह्या सगळ्या गोष्टीची सवय लावून घ्या, कारण कधी कधी त्या ठिकाणी कार्यक्रमाला येणारी गर्दी किंवा सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांनी समजावून सांगायचं असतं आणि तुम्ही आता मंडल अध्यक्ष आहात, त्याच्यामुळे त्या पद्धतीने त्या ठिकाणी खाली कार्यकर्त्याला सांगणं आपली जबाबदारी असते. भाऊ, हा परिवार या ठिकाणी विधानसभा आणि लोकसभा या ठिकाणी पूर्ण आपल्या सोबत राहिला आणि तालुक्यामध्ये या परिवारावर प्रेम करणारा एक वेगळा वर्ग आहे. या परिवाराकडे बघताना अतिशय प्रतिष्ठित, स्वतःचा व्यवसाय सांभाळून कधी कुणाच्या मुंड्या मुरगळल्या नाही, कधी कुणाला फसवलं नाही, कुणाच्या कधी बँका बुडवल्या नाही, असा हा परिवार आहे. कुणाला धमकावून जमिनी लिहून घेतल्या नाही, असा हा परिवार आहे. त्यामुळे या परिवाराकडे बघण्याची या तालुक्यातील जनतेची एक वेगळी श्रद्धा आणि निष्ठा या माने पाटील, माने देशमुख आणि सगळेच असणारे यांच्यावर एक वेगळी श्रद्धा ठेवणारा या तालुक्यातला एक वेगळा वर्ग आहे.
आणि या परिवाराचंच या ठिकाणी विधानसभेचं काम, आमचा संबंध तसा एकोणीसच्या निवडणुकीत कमी आला, परंतु पुढच्या अनेक वर्षामध्ये चांगली मैत्री सुजय भैया असेल किंवा सगळ्यांशी हंसराज भैया, जयराज भैया यांच्याशी झाली. त्यामुळं निवडणुकीमध्ये राम सातपुते उमेदवार नाही तर सुजय भैया किंवा हंसराज भैया, जयराज भैया हे उमेदवार आहेत म्हणून त्या ठिकाणी काम करत होते. दिवस रात्र रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत या सगळ्यांनी काम केलं. याचा विषय म्हणजे भाऊ की हे आनंदनगर गाव जिथं यांचं वॉटर पार्क आहे तिथून आपल्याला दीड दोनशेचं लीड आहे. त्यानंतर बागेची वाडी जिथं हे गाव जिथे उठायला बसायला असते इथं साडेसातशेचं लीड आपल्याला भाजपला आहे. त्याच्यानंतर गिरझणी, गिरझणीमध्ये लीड आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी या अकलूजमध्ये अकलूजमध्ये सुद्धा फतेसिंह दादांनी सगळ्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्या जोरावरती आपण जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस टक्के मतं आपल्याला अकलूज शहरामधून आहेत. मुळात या ठिकाणी आपल्याला एक लाख आठ हजार मतं जे पडले याच्या मागे असे अनेक जणांचे हात लागले म्हणून आपण इथपर्यंत पोहोचू शकलो. ठीक आहे, आमच्याकडं त्या ठिकाणी कार्यकर्ता डायरेक्ट तिसऱ्या फळीतलाच होता भाऊ, पहिली आणि दुसरी फळी तिकडे गेली सगळी. त्याच्यामुळे तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता अतिशय पहिल्यांदा राजकीय म्हणजे बूथवर सुद्धा कधी उभा नाही राहिले असे कार्यकर्ते घेऊन आम्ही निवडणूक लढलो. त्यामुळं अशा सर्व कार्यकर्त्यांचा आधार म्हणून या ठिकाणी या जिल्ह्याला आपल्यासारखं नेतृत्व आम्हाला भेटलं. अतिशय प्रामाणिक फाटे आखून काम, आपल्या कामाची पद्धत, आपण करत असलेली मेहनत या सगळ्यावरती या जिल्ह्याच्या राजकारणाचा नकाशा बदलून टाकण्याचं सामर्थ्य भाऊ तुमच्यामध्ये आहे. आणि मला विश्वास आहे की सुजय भैयाला या ठिकाणी मंडल अध्यक्ष आपण भारतीय जनता पार्टीने केलंच, परंतु एक चांगला नेता, अतिशय प्रामाणिक, पार्टीचे पाच रुपये आले तर पाच रुपये चार रुपये पंच्याहत्तर पैसे जर खर्च झाले त्या पैन पैचा हिशोब देणारा राजकारणामध्ये मी बघितलेला कार्यकर्ता कोण आहे तर सुजय भैया आहे. अतिशय प्रामाणिक. नाही तर बरेच जण असतात राजकारणात, खिसे भरतात आणि परत म्हणतात हे आम्हाला चालत नाही, मग सभा घेतात, असे लई जण बघितले आम्ही इलेक्शन इलेक्शनमध्ये. पण चांगला कार्यकर्ता, एक चांगला नेता म्हणून भैयाकडे आम्ही बघतो. त्यामुळं आज माने माने पाटील परिवार आहे आणि माळशिरस तालुका भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भविष्यामध्ये या परिवाराला ताकद द्यावी आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी तालुक्याची आहेच, परंतु आपल्या रूपानं, देवेंद्रजींच्या रूपानं या परिवाराच्या मागं या ठिकाणी एक भाऊ म्हणून जया भाऊ आपण उभं राहावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.